महाराष्ट्रातील हिट अँड रनच्या घटनांमध्ये वाढ होत असून पुण्यातील वाघोली परिसरात घडलेल्या दुर्घटनेने राज्य हादरले आहे. रात्री 12 ते 1च्या दरम्यान एका मद्यधुंद डंपर चालकाने फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांना चिरडले. या अपघातात 3 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. नेमकं काय घडलं? वाघोली येथील केसनंद फाट्यावरून पुण्याकडे जाणाऱ्या डंपरने नियंत्रण गमावून फुटपाथवर झोपलेल्या कामगारांवर घाला घातला. मृतांमध्ये 22 वर्षीय विशाल पवार, 1 वर्षाची वैभवी पवार आणि 2 वर्षांचा वैभव पवार यांचा समावेश आहे. जखमींमध्ये जानकी पवार, रिनिशा पवार, रोशन भोसले, नगेश पवार, दर्शन वैराळ आणि आलिशा पवार यांचा समावेश आहे. डंपर चालक अटकेत. 26 वर्षीय डंपर चालक गजानन शंकर तोटे हा मद्यधुंद अवस्थेत होता असे तपासात समोर आले आहे. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून वैद्यकीय चाचणीनंतर त्याला अटक करण्यात आली आहे. जखमींवर ससून रुग्णालयात उपचार सुरू असून त्यातील तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. मृत आणि जखमी कामगार मूळ अमरावतीचे रहिवासी असून पुण्यात कामासाठी आले होते. सामाजिक पडसाद. या घटनेने हिट अँड रन घटनांबाबतच्या चिंतेला वाचा फोडली आहे. या अपघाताने महाराष्ट्रभर खळबळ माजवली असून अशा घटनांना आळा घालण्यासाठी कडक उपाययोजनांची मागणी जोर धरत आहे.
लागले म्हाताऱ्याच्या कुठून लागले काय मलाही कानाला लागले.
अरे एकाल तर मी असं ओढलं राजाला त्याला.
हा, बोला.
11 वाजता झोप, 11 वाजता झोपलो. तिथं 10 वाजता टँकर निघाला तिथून.
1 वाजता ऍक्सिडेंट.
इथून मग आम्ही 11 वाजता गेलो तिथं. 10:30च्या 11च्या दरम्यान गेलो तिथं. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक टाकून दिला.
1 वाजता 1 वाजता एकच बोल बोल.
1 वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग जी मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायला पोरा मायला पोरगा पुतण्या ते बी जागावर.
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव, ऋतिका रितेश पवार, विशाल विनोद पवार, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, रोशन शिशांद्र भोसले, अलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात.
कधीपासून तुम्ही?